श्रावण महिना आला की एक खास दिवस आपल्या लक्षात येतो, तो म्हणजे सोमवार. पण तुम्हाला कधी असं वाटलं का की हा सोमवार इतका महत्त्वाचा का मानला जातो? का म्हणतात की श्रावण सोमवारी उपवास केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात? आज आपण जाणून घेणार आहोत याचं सखोल कारण, शिवशास्त्र, पुराण आणि अध्यात्माच्या आधारावर. शिवभक्तांसाठी हा व्हिडिओ संपूर्ण जीवन बदलू शकणारा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आहे बघा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिना म्हणजे सृष्टीतील सात्विकतेचं रूप. आकाशातून पावसाचं पवित्र जल बरसते, झाडं पानं हिरवीगार होतात आणि या निसर्गात एक दिव्य ऊर्जा जागृत होते, ती म्हणजे भगवान शंकरांची ऊर्जा. शास्त्रात असं सांगितलं आहे की श्रावण महिना भगवान शंकरांना विशेष प्रिय आहे. भगवान शंकर स्वतः म्हणतात, जो मा-, माझी श्रावणात भक्ती करतो तो मला प्रिय होतो. म्हणूनच या महिन्यात सोमवारचा प्रत्येक क्षण आपण भक्तीने जगतो. तुम्ही समुद्र मंथनाची कथा ऐकली का? देव आणि दैत्यांनी एकत्र समुद्राचं मंथन केलं, त्यातून अमृत निघालं, पण त्याआधी एक भयंकर कालकूट विष बाहेर पडलं, इतकं घातक की जग नष्ट झालं असतं. तेव्हा भगवान शंकरांनी स्वतः ते विष प्यायलं आणि जग वाचवलं. ते विष त्यांच्या कंठात अडकवलं, म्हणूनच त्यांना नीलकंठ म्हटले जाते. ते विष खूप उष्ण होतं, ते शांत करण्यासाठी देवांनी त्यांच्या अंगावर जल अर्पण केलं. म्हणूनच हा दिवस होता सोमवार. म्हणूनच आजही आपण श्रावण सोमवारी भगवान शंकरांवर जलाभिषेक करतो. सोमवार म्हणजे भगवान शंकरांचा खास वार आणि श्रावण सोमवारी उपवास करणं म्हणजे अगदी भगवान शंकरांशी आत्मा अर्पण करणं. या दिवशी उपवास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मनशांती, शरीरशुद्धी आणि आयुष्यात यश लाभतं. खास करून कुमारिका, विवाहित स्त्रिया शिवसौभाग्यासाठी हे व्रत करतात, कारण भगवान शंकरांपेक्षा आदर्श पती कोणीही नाही. भगवान शंकरांसारखा पती मिळावा ही प्रत्येक मुलीची इच्छा असते. श्रावण सोमवारी जर तुम्ही ओम नमः शिवायचा जप केला तर त्या एका जपाचं पुण्य हजार जपांपेक्षा जास्त असते. श्रावण सोमवारी केलेला रुद्राभिषेक, रुद्राष्टक पठण, महामृत्युंजय मंत्र, शिवलीला अमृताचा अध्याय हे सगळं पापाचं शुद्धीकरण करणारं असतं. जेव्हा तुम्ही रुद्राभिषेक करता तेव्हा केवळ पाणी किंवा दूध वाहत नाही, तर मनातील दोष, वाईट विचार हे देखील वाहून टाकलेले असतात आणि भगवान शंकराच्या कृपेने तुमच्या आयुष्यात पावित्र्यता उतरते. श्रावण महिना निसर्गाने परिपूर्ण असतो. पाऊस, शुद्ध हवा, हिरवळ हे सगळं मनाला शांती देणारं असतं.
म्हणूनच चातुर्मासाचा एक भाग असलेला श्रावण जप, तप, साधना आणि सेवा यांसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात केलेली भक्ती मन, शरीर आणि आत्मा तिन्ही पातळींवर बदल घडवते. श्रावण सोमवारी हे देशभरात काशी, उज्जैन, त्र्यंबकेश्वर, सोमनाथ या तीर्थस्थानी लाखो भक्त एकत्र येतात. कावड यात्रा नावाने हजारो भक्त गंगाजल घेऊन चालत जातात आणि भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करतात. ही केवळ यात्रा नाही, ती आहे भक्तीची परीक्षा. अश्रूंनी, थकव्यांनी आणि श्रद्धेने वाहिलेली ही वाट भगवान शंकरांना अतिप्रिय आहे. श्रावण सोमवार म्हणजे देवाशी एकात्मतेचा दिवस. उपवासाचा तप, जपाचा आवाज आणि जलाभिषेकाच्या थेंबातून उतरलेली कृपा. हा दिवस केवळ परंपरेचा भाग नाही, तर तो आत्मा आणि शिव यांच्यातील सेतू आहे. म्हणूनच प्रत्येक सोमवार तुमचं आयुष्य शिवमय करत असतो. तर मित्रमैत्रिणींनो, पुढचा श्रावण सोमवार तुम्ही फक्त व्रत म्हणून करू नका, तर तो एक भक्तीचा उत्सव, आत्मशुद्धीची वाट आणि भगवान शंकरांशी जोडणारा एक क्षण समजा. सोमवारी तुम्ही साधा बेलपत्र जरी अर्पण केला तरीही त्यांचं पुण्य हजारो जन्मांचं होईल. असा असे आहेत आपले भोळे महादेव. यांच्या भक्तीत विसर्जित व्हा. तुमचं आयुष्य नक्कीच शिवमय होईल, आयुष्यातील अडचणी दूर होतील आणि भगवान शंकर तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. हर हर महादेव. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि भक्तिपूर्वक माहितींसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.